सत्ता पक्षानं दिलेला आहे. म्हणून जुमल्यापेक्षा काही फार याला महत्त्व आहे असं मला स्वतःला वाटत नाही. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती ही जी लढाई होते, निवडणुकीची घोषणा झाल्याच्या क्षणापासून महाविकास आघाडी ही सरस ठरत चाललेली आहे. जागा वाटपापासून उमेदवाराच्या निवडीपर्यंत, प्रचाराच्या शुभारंभापासून ते प्रचाराच्या सांगतेपर्यंत महाविकास आघाडी ही महायुतीच्या पुढे राहिलेली आहे, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची हवा आहे. महाविकास आघाडीच्या या हवेचा जोर मराठवाड्यामध्ये अधिक आहे, हे मला विनम्रपणे आपल्यापुढं मांडावंसं वाटतं. मराठवाड्यामध्ये 8 जागा आहेत आणि या 8 पैकी 8 जागा महाविकास आघाडी जिंकेल अशी परिस्थिती आजची. पहिल्या टप्प्यातलं मतदान महाराष्ट्रात झालं. पहिल्या टप्प्यातल्या मतदानातून सुद्धा 2/3 अधिक जागा महाविकास आघाडी जिंकेल असं चित्र आहे. तसंच दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानातही घडलं आणि त्या मतदानात देखील 2/3 पेक्षा अधिक जागा महाविकास आघाडीला मिळतील अशी परिस्थिती आहे. आपण काही तासांमध्ये आता तिसऱ्या टप्प्याच्या मतदानाकडे वाटचाल करतोय आणि या तिसऱ्या टप्प्यातल्या मतदानामध्ये सुद्धा महाविकास आघाडीनं प्रचंड आघाडी घेतलेली आहे, हे मला आपल्याला सांगावंसं वाटतं. लातूर लोकसभा विशेषतः ज्याच्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत, डॉक्टर शिवाजी काळगे महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार यांना सुरुवातीपासूनच पाठिंबा हा प्रचंड लाभतोय. त्यांची प्रतिमा विशेषतः याचं कौतुक होत आहे आणि नुसतीच प्रतिमा नव्हे तर त्यांची प्रतिभा देखील ही सामान्य माणसाच्या मनामध्ये खोलवर रुजलेली आहे. आज लातूर लोकसभा मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यातून त्यांच्या उमेदवारीचं स्वागत झालेलं आम्ही सगळेच अनुभवतोय आणि म्हणून मला इथं आवर्जून सांगितलं पाहिजे की महाविकास आघाडीच्या विजयामध्ये उमेदवार निवड ही सुद्धा अतिशय महत्त्वाची ठरलेली आहे आणि म्हणून डॉक्टर शिवाजी काळगे हे तसे राजनैतिक नाही आहेत, ते वैद्यकीय पेशा अशी त्यांची पार्श्वभूमी आहे. म्हणून या निवडणुकीसाठी त्यांनी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारीबाबत त्यांनी संमती दर्शवली, त्यांनी ही निवडणूक लढवली आणि आता विजयाकडे घोडदौड त्यांची सुरू आहे. म्हणून त्यांचे देखील मी आज या निमित्तानं आभार व्यक्त करतो की त्यांनी भारत देशाच्या संविधानाच्या रक्षणाची ही जी लढाई आहे त्यामध्ये त्यांनी ही लढाई स्वीकारली आणि महाविकास आघाडीच्या नेत्या कार्यकर्त्यांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून ही लढाई ते लढले, याबद्दल खरंच मला मनापासून त्यांचं कौतुक करावंसं वाटतं. एखादा पुढारी उमेदवारी घेतो आणि लढतो यामध्ये काही फार नाविन्य किंवा कौतुक नाही, पण राजकीय पार्श्वभूमी ज्यांची नाही आहे आणि राजकारणामध्ये जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये बदलाव आणायची इच्छा उराशी बाळगून जे राजकारणामध्ये पदार्पण करतात असं व्यक्तिमत्व डॉक्टर शिवाजी काळगे यांचं आहे. आणि म्हणून मला खरंच या क्षणी आज प्रचाराचा सांगता होतोय आणि त्यांचे कौतुक करावेसे वाटतात, आभार मानावेसे वाटतात. आणि कधी कधी त्यांना पाहिल्यानंतर असं आम्हाला सुद्धा वाटतं की आम्हाला असं नेहमी वाटत असतं की आम्हीच सगळे सर्वात ऊर्जावान आहोत, ही साधारणतः आमची कल्पना असते. पण ती कल्पना सुद्धा डॉक्टर शिवाजी काळगे यांनी पुसून टाकलेली आहे, कारण त्यांच्यामध्ये जी ऊर्जा आम्ही पाहतोय ती विलक्षण आहे. आणि आज ते महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार आहेत. उद्या मतदान झाल्यानंतर 4 जूनला जेव्हा निकाल लागतील ते लातूरचे खासदार म्हणून निवडून येतील, लातूरकरांचे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून येतील. आणि आम्हाला अभिमान आहे की डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांच्या, आदरणीय शिवराज पाटील साहेबांच्या, आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या, आदरणीय केशवराव सोनवणे साहेबांच्या, आदरणीय भाई उद्धवराव पाटील साहेबांच्या, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या विचाराचा वारसा ते पुढे घेऊन जाणार आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून मी त्यांचं आज विशेष आमच्या सगळ्यांच्याच वतीनं पुनश्च एकदा मनापासून स्वागत करतो.